मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे नीववावे. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की हे मना, तू नेहमी धाडस, धैर्य व साहसी वृत्ती धारण करून राहा. हे मना, कोणी तुला काही अपशब्द बोलले तर ते सोसायची ताकद ठेव. तू नेहमी नम्रतेने बोल. हे मना, तुझ्या वागण्या बोलण्याने सर्वांचे समाधान व्हावे. मित्रांनो, आयुष्यात आपल्या समोर चांगले व वाईट प्रसंग हे येतच असतात व त्यांना धीराने तोंड देण्यासाठी धारिष्ट म्हणजेच धैर्य असणं गरजेचं आहे. यासाठी माणसाचं मन स्थिर व शांत पाहिजे, म्हणजे हे श्रेष्ठ धैर्य अंगात येतं. तसंच आपले विचार चांगले, मन स्थिर आणि शांत असलं तर कोणी नीच बोललं तरी त्या बोलण्याचा स्वतःवर परिणाम होत नाही व आपण समोरच्याच्या पातळीवर न जाता सदैव नम्रतेनेच वागतो. अशा नम्र वागणुकीने लोकांना संतुष्ट आणि समाधानी कर व समाजासमोर एक आदर्श ठेव, असं समर्थ रामदास सांगत आहेत.